ते इलेक्शनच्या वेळेस.
तर त्याच हां,
आता लोकसभेच्या वेळेस तर लाईव्ह बघा माझं, MMRDA करते ते, रेल्वे करते आणि आणखीन एक आहे, तर तिघां मिळून तो रोड बनतोय.
अच्छा.
तर रोड बनल्यानंतर नंतर मी डिस्कशन झालं, त्यांनी सांगितलं हे इलेक्शनच्या वेळेस करून त्यांनी रंगरोटी सगळं केलं होतं.
हां हां हां.
पण ज्यावेळेस मी ठोकलं त्यांना का बाबा इथं असं असं मटेरियल नाहीये, इथं पोल लावला नाहीये, इथं स्ट्रीट लाईट नाहीये, तुम्ही कसं करताय वगैरे, मग ते हडबडले. मग ते बोलले आता नाही होते, जरा 2 महिने द्या म्हणून, एप्रिल महिन्यामध्ये होणार.
सगळं काम पूर्ण झाल्यावर चालू करणार.
पण आता कधी करणार ते माहिती काय तुम्हाला सांगतो, नालायक प्रवृत्ती हे बरोबर इलेक्शनच्या वेळेसच करणार. आचारसंहिता लागली त्याच्या आधीच येऊन आमदार आमदार घेऊन येणार. तर मी शब्द दिलेला आहे गावकऱ्यांना, मांड्यामधील मी अजून पण सांगतो, मांडा टिटवाळ्यांनी जमिनी दिलेल्या आहेत, तर त्याचं उद्घाटन हे मांडा टिटवाळा करच करणार आणि जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्याकडून करून घेणार, कारण का ते जास्त त्यांनी जमिनी पण दिल्या, ते टॅक्स पण पेअर करतात. तर सर्वस्वी अधिकार हा मांडा टिटवाळाकरांचाच आहे उद्घाटनाचा.
आता तिसरा प्रश्न असा आहे, आता आता एक शेवटचा प्रश्न आहे.
किती प्रश्न, असे किती प्रश्न आहेत
आता फक्त मला एक सांगा की निर्भय महाराष्ट्र पार्टीतर्फे नाईक बाबा आमदारकीसाठी इच्छुक आहेत किंवा उभे राहत आहेत असं सर्वकडे चर्चा आहे, तर त्याबद्दल थोडंसं सांगा. मग कसं काय तुमची म्हणजे मनात आलं?
मनात आलं नाही माझ्या. ज्यावेळेस जनतेला कळालं का बाबा कसला निधी कुठून आला पाहिजे आणि नगरसेवक लेवलचं तर हे काम नाहीये, कारण का मी सर्व नगरसेवकमध्ये भेटून झालेलो आहे, बऱ्याचशा नगरसेवकांबरोबर त्यांच्यावर चर्चा झालेली आहे. हे जे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे जेवढे नगरसेवक आहेत ना ते हताश आहेत. हे जे अधिकारी आहेत ना त्यांना फाट्यावर मारतात. विचारून बघा, त्यांनी पूर्ण नाही का त्यांचं आत्मसात माझ्याबरोबर शेअर केलेलं आहे, कारण नाईक बाबा सत्य परिस्थिती आहे. कारण का हे इज्जतच देत नाही नगरसेवक. तो नगरसेवक लाखो लोकांचं प्रतिनिधित्व करतो, हजारो लोकांचं प्रतिनिधित्व करतो. ते कशासाठी करतो? कारण का हजार लोक कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रश्न विचारू शकत नाही म्हणून ते नगरसेवक करतात आणि हे नगरसेवकाला फाट्यावर मारतात. मग यांना कोणाला कोण लागतं? आमदार लागतो ना. आमदार यांना जवळ करतात कोण? अधिकाऱ्यांना, नगरसेवकांना नाही करत. तुम्ही सांगा, आपले जे 10 नंबर वॉर्ड आहेत त्यांना किती निधी दिलाय गेल्या 10 वर्षामध्ये? किती निधी दिलाय? काय निधी दिलेला नाहीये. तुमचा पलीकडचा बघा, आमदारांनी काय निधी दिला नाही दिला. त्यांचा आमदाराचा नगरसेवक असेल ना तर आमदार निधी देणार. तुम्ही तो हा बनेलीचं बघा, हा मग हे जर आमदार पार्शलिटी करत असेल तर असं आमदाराची गरज बिलकुल नाहीये.
हा, ते तर पक्षपातीपणा होतोच म्हणा. नाही
मग ज्यावेळेस मी मंत्रालयात गेल्यानंतर मग बरेचसे लोक मला ग्रामस्थ येऊन भेटले, ग्रामस्थांचा आभार मानतो मी. नाईक बाबा तुम्ही आमदारकीसाठी बघा होत आहे. अरे बोललो आता नगरसेवकसाठी मला एवढं धमकी येऊन राहिलेत तर आमदारकीला मला गायबच करतील. तर नाही नाही नाही. मग आपले जे धनंजय वाणी आहेत ते अजून तिघं चौघं आहेत मोर्यानगरचे वगैरे आणि राहुल आहेत, बरेचसे लोक भेटले. तर नाही बाबा तुम्ही नगरसेवक याच्यामध्ये पडू नका. मी म्हटलं मला नगरसेवक लढायचंच नाहीये. वारंवार मला सांगितलं जातं, तू नगरसेवकसाठी काम करतोय, नगरसेवकसाठी मी काम करत नाही.
नाही.
तर मला मग त्यांनी पोस्ट बनवून दिले. माझा बर्थडे होता त्यावेळेस, वाढदिवस पोस्ट बनवून दिले का भावी आमदार.
भावी आमदार.
हा म्हटलं चला, तर लोकांची इच्छा आहे ना तर आपण करतोय काम, तर कामामध्ये हे नाही ना.
बरं, मी तर असं ऐकलंय की आमदारकीसाठी लागणारे डिपॉझिट बी तुमची एक व्यक्ती भरायला तयार आहे, पण त्याचं नाव आता आम्हाला जाहीर करायचं नाहीये. काय तर एक स्थानिक माणूस आहे आणि जो त्याने सांगितलंय की नाईक बाबा मी तुमचं याचं डिपॉझिट भरणार.
डिपॉझिट पण भरायला तयार आहे आणि 1.75 लाख रुपये जे बजेट काढलेलं आहे बॅनरचा, ते पण एक विकासक आहे कल्याणचे, ते देणार आहेत. ते स्वतः त्यांनी जिम्मेदारी घेतलेली आहे बॅनरची.
अरे वा, चला आनंद आहे. बरं आता बाबा, आता तुम्ही आता जनतेचं काम करताच आहे, तर जनतेला आता तुम्ही काय आव्हान करणार?
जनतेला आव्हान करायचंय का तुम्ही निर्भयप्रमाणे जे आहे, माझं काम तुम्हाला आवडत असेल, माझ्याबरोबर काम करायची इच्छा असेल तर निर्भयपणे म्हणजे न घाबरणेपणे त्यापणे माझ्याबरोबर काम करायला या, माझ्या लाईव्हमध्ये या, तुमची कामं होतील. मला बऱ्याच जणांचा फोन येतात, नाईक बाबा माझा व्हिडिओ बाहेर अमुक अमुक लोकांनी बघितला आणि त्यांना सांगितलं का बाबा तुमच्या लाईव्हमध्ये ही व्यक्ती होती म्हणून. तर अशा त्या गोष्टी आहेत वगैरे. आणि त्याचबरोबर मी अजून एकदा सांगू इच्छितो, मला सांगितलं जातं का नाईक बाबा तू ह्या आमदारकीला नको लढू, अजून तुझं बनव, तुझं अजून हे काम कर. जवळचेच पक्षाचे असतात ना ते सांगतात वगैरे, पण पर्याय दिल्याशिवाय कसं काय होणार ना? पर्यायच नसेल तर काय करणार मग? तोच आमदार, तोच खासदार, तोच खासदार. पर्याय देणं गरजेचं आहे.
नाही, एक सक्षम पर्याय पाहिजे. भ्रष्टाचाराच्या विरोधात आपल्याला जाऊन आणि काम करायचं.
आणि 2 वर्षापूर्वी मी अपील केला होता का बाबा लॉकडाऊन नंतरच टिटवाळाच ठरवतो कल्याण पश्चिमचा आमदार कोण होणार, कोण होणार तो.
आमदार कोण, ही गोष्ट खरी आहे.
हा, टिटवाळाच ठरवतो.
काय
तर मग मी बोललो का मला त्या जनतेने सांगितलं इलेक्शन लढा म्हणून वगैरे, तरी वारंवार मला सांगितलं जातं, ते मला खूप वाईट वाटतं. तर मी आज तुमच्या <laughs> माध्यमातून सांगू इच्छितो, जर टिटवाळ्यामध्ये मी एक व्यक्ती शोधलेली आहे, नाव घ्यायला काही हरकत नाहीये, ठीक आहे ना, किशोरभाई शुक्ला हे जर आमदारकी पदाचा जर फॉर्म भरत असतील तर मी विचार करेल इलेक्शन लढायचा.
हा, वा वा वा,
ही माझी स्पष्ट भूमिका आहे.
चांगला निर्णय तुमचा.
हा, कारण काय माहिती का, टिटवाळ्यातून कोणी लढणार नाही ना, अप्रभागचा विकास होणार नाही. स्थानिकांनी पण विचार करणं गरजेचं आहे. जर कोण येऊन बोललं स्थानिक बाबा मला टिटवाळ्याचा जा, कोणी बोललं बाबा नाही बाबा मी आमदारकीसाठी प्रयत्न करतोय, मी पण तो त्या व्यक्तीचा सन्मान ठेवेल, ते प्रपोजल मी ऍक्सेप्ट करेल आणि विचार करेल का ह्या व्यक्तीला कसं निवडून देण्यासाठी आपण काम करायचं वगैरे
अच्छा, म्हणजे भाई किशोर भाई जर समजा आमदारकी लढवत असेल तर तुम्ही त्या बाबतीत विचार करणार.
विचार करेल मी वगैरे. हा, विचार करेल, कारण का नाही का, हा, एवढं माझं शेवटचं आहे.
वा वा, खूप छान.
धन्यवाद. जय शिवराय, जय हिंद.
वंदे मातरम. अशा प्रकारे आज आमच्या नाईक बाबांची आपली एक छोटीशी मुलाखत आपण ऐकली आणि त्याच्यानंतर आता हे लाईव्ह आता इथं थांबवतो. वंदे मातरम, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.